मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनात, आपल्या आयुष्यात नेहमी अशा काहीतरी गोष्टी घडत असतात ज्यामुळे आपल्याला त्रास, मनस्तापाला सामोरे जावे लागते आणि किंवा आपण अजिबातच दुःखी व्हायचे नाही असे मनापासून आपण ठरवले तरी आपल्या आयुष्यात अशा काही वेगवेगळ्या विचित्र घटना, प्रसंग घडतात ज्यामुळे आपण दुःखी होत असतो. अशा वेळी आपल्याला मनात हा एक प्रश्न पडतो की प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा दुःखी न होता आपण आनंदी, नेहमी आनंदी, सहज आणि सोपं कशा पद्धतीने राहायचं. तर माझ्याही आयुष्यात असेच काही प्रसंग उद्भवले ज्यातून मी खूप काही शिकलो. आपण सुद्धा खूप काही शिकतच असाल आणि त्याच गोष्टी, शिकलेल्या गोष्टींना मी आज आपल्या सगळ्यांसमोर या व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी शेअर करणार आहे आणि जेणेकरून मी काही चुका केल्या असतील त्या चुका आपण करणार नाही. तर अशाच तुम्हाला मला पडणाऱ्या प्रश्नांवर आज आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. तर तसेच आपण नेहमी आनंदी राहण्यासाठी काय करायला हवी हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. प्रथम आपण पाहूया की आपण नेहमी आनंदी कशा पद्धतीने राहायचे आहे. आनंद हा आपल्या मानवी जीवनाचा सगळ्यात मोठा घटक आहे आणि आज आपण जे काही करतो आहे ते आपण आपल्या आनंदासाठीच करत असतो. आपल्याला कुठेतरी आनंद सुख मिळालं पाहिजे यासाठीच करतो. आज हाच आनंद आपल्या जीवनातून कमी कमी होताना आपल्याला दिसतो. रोजच्या कामाच्या व्यापामुळे, मानसिक तणावामुळे, अपेक्षा भंगांमुळे अशा अनेक कारणांमुळे आज आपल्या जीवनातला आनंद हा हिरावत चाललेला आहे. म्हणून आपण नेहमी आनंदी कसं राहिलं पाहिजे हे जाणून घेणं फारच गरजेचं आहे. आपण नेहमी आनंदी का राहिलं पाहिजे? तर मित्रांनो, आपल्या जीवनात अनेक अडीअडचणी येत असतात, चांगले वाईट प्रसंग तसेच हे दिवस येतच असतात. याचीच नाव तर आयुष्य आहे. मग जे निश्चित असते ती कधी बदलणारच नसते, ती चिरंतर चालणारे असते. त्याचे आपण दुःख का करत बसायचे हा सुद्धा प्रश्न आपल्याला पडतोच. म्हणजे जसे आपण आपल्या आयुष्यात सुख येणार आहे तसे कधीतरी दुःखही येणार ही अटळ गोष्ट आहे. तर आयुष्य हे सुख आणि दुःखाचे मिश्रण आहे. मग जे अटळ आहे त्याची भीती आपण कशाला बाळगायची, त्याची तमा आपण कशाला बाळगायची? उलट त्याला आनंदाने समोर गेलं पाहिजे. जसे आपण सुखाचा उपभोग घेतो, आनंद लुटतो, तसंच आपण दुःखाचाही आनंद लुटणे शिकायला पाहिजे. कारण सुख आणि दुःख हे दोघेही आपल्या जीवनाचे दोन महत्त्वाचे पैलू असतात. म्हणून आपण सुख उपभोगायचे आणि दुःखांपासून दूर पळायचे असे अजिबात करायचे नाही. उलट आपण आयुष्यात येणाऱ्या वाईट प्रसंगालाही तसेच दुःखालाही आनंदाने समोर गेलं पाहिजे. म्हणजेच सुखात आणि दुःखात दोन्ही क्षणात आपण आनंदी राहायला शिकलं पाहिजे. याच्याने आपले आयुष्य खूप सोपे होऊन जाईल आणि दुःखाची चिंता, संकटांची भीती हे आपल्या मनात अजिबात राहणार नाही. म्हणून आपण सुखात आणि दुःखात नेहमी आनंदी राहिलंच पाहिजे. का तर आपल्याला जे आयुष्य परमेश्वराने दिलेले आहे ते भरभरून जगण्यासाठी, त्याचा आनंद लुटत राहण्यासाठी. कारण मित्रांनो, एकदा जर आयुष्य संपले तर ते पुन्हा आपल्याला मिळणे नाही. जे आयुष्यात आपल्याला एकदाच मिळाले आहे ते आपण रडण्यात, कुडण्यात किंवा दुःखी होत बसण्यात, वाया घालवण्यात काही अर्थ नाही. म्हणून आपण नेहमी आयुष्यात आनंदाने राहायला, जगायला शिकलं पाहिजे. आपण केव्हा आणि कधी आनंदी राहायला पाहिजे? तर खरे पाहायला गेलं तर आपण केव्हा आणि कधी आनंदी राहायला पाहिजे हा प्रश्न करणं चुकीचं आहे. कारण जोपर्यंत आपले आयुष्य आहे तोपर्यंत आपण नेहमी आनंदी राहिलंच पाहिजे आणि आनंदानेच आयुष्य जगलं पाहिजे. मग तो क्षण सुखाचा असो की दुःखाचा असो, कारण सुख आणि दुःख, चांगले वाईट ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात होणारच आहेत. म्हणून आपण चांगले आणि वाईट या दोन्ही क्षणात नेहमी आनंदी राहायला हवे आणि हेच खरं आयुष्य आहे, हेच खरं जगणं आहे. आपण नेहमी आनंदी राहण्यासाठी काय काय केलं पाहिजे, आपण काय करतो? मित्रांनो, आपल्याला जर जीवनात नेहमी आनंदी राहायचे आपण ठरवले असेल तर काही महत्त्वाच्या बाबी आहेत ज्या आपण लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्यांचं पालनसुद्धा करणं गरजेचं राहील. आणि ह्या बाबी जर आपण लक्षात घेतल्या तर आपण नेहमी आनंदी कसे राहायचे हा प्रश्नच आपल्याला कधी पडणार नाही. आणि त्या महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत तर त्या आपण आता एक एक पॉईंट समजून घ्या. आपण जुने सर्व काही विसरून जगायला शिकलं पाहिजे. आतापर्यंत आपल्या आयुष्यात भूतकाळात काय काय घडले आहे, काय घडले असेल, आतापर्यंत कोण आपल्यासोबत काय आणि कसे वागला, हे सर्व काही आपण विसरून जायला पाहिजे. कारण जुन्या वाईट गोष्टी, घटना, प्रसंग आठवून आपल्याला फक्त आणि फक्त त्रासच होणार आहे, त्याचा काही फायदा होणे नाही. ती व्यक्ती मला असे बोलली, तसे बोलली, ती व्यक्ती माझ्यासोबत अशा प्रकारची वागली, हा विचार सतत करून आपण आपलीच मनाची शांती गमावून बसत असतो. आणि ज्या व्यक्तीमुळे आपण स्वतःला त्रास करून घेत असतो त्याचे स्वतःचे मानसिक संतुलन आपण बिघडून घेत असतो. आपण एवढे काही करत असतो पण त्या व्यक्तीला मुळात आपल्याशी काही देणं घेणं नसते. तो त्याच्या आयुष्यात एकदम आनंदात आणि मजेत जगत असतो आणि आपल्या मनाची स्थिती त्याच्या मनाला भिडतही नसते किंवा त्याला त्याची कल्पनासुद्धा नसते की आपल्या मनात काय सुरू आहे. आणि ह्याच एका गोष्टीचा सर्वात जास्त त्रास आपण स्वतःला करून घेत असतो. गेले त्याचे दुःख व्यक्त करत बसण्यापेक्षा येणार त्याचे हसतमुखाने स्वागत करायला शिका हवे. आणि जी व्यक्ती आपल्याला विसरले त्याचाही त्यांनाही विसरून जायला पाहिजे. अशा व्यक्तींना बळजबरी कवटाळण्याचा आपण जर कितीही प्रयत्न केला तरी ती व्यक्ती आपल्याला टाळण्याचाच प्रयत्न करणार हे नक्की. कारण अशा व्यक्तीच्या आयुष्यात आपली काहीच किंमत राहिलेली नसते.
तो व्यक्ती आपल्याला विसरलेला असतो. मग अशाच आपण बळजबरीने त्यांच्या मागे किती जायचा प्रयत्न केला तरी आपल्या पदरी निराशाच येईल. म्हणून ज्या व्यक्तीला आपली अजिबात गरज नाही, त्याला अजिबात आपल्या प्रेमाची किंमत नसेल, तर अशा व्यक्तीमागे आपण आपला वेळ वाया घालवू नये. अशा व्यक्तींना वेळ द्यायला हवा ज्यांना खरंच मनापासून आपली कदर असेल, आपली गरज असेल. तसेच ज्या व्यक्तीला आपली किंमत नाही त्याच्यामागे वेळ वाया घालवण्यापेक्षा स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आपण आपला वेळ व्यतीत केला पाहिजे. आपण स्वतःमध्ये सुधारणा करायला हवी. स्वतःच्या प्रगतीसाठी, विकासासाठी जे काही गरजेचे असेल ते सर्व काही आपण केलेच पाहिजे. कारण कोणाचेच आयुष्य कोणाविना थांबत नसते. मग आपण तरी कशाला कोण्या एका व्यक्तीसाठी आपल्याला मिळालेले एवढे अनमोल जीवन वाया घालवायचे किंवा ते संपवायचे. म्हणून आपण आपल्यासोबत घडलेले जुने सर्व काही वाईट घटना, प्रसंग विसरायला पाहिजे आणि नाही तर ते आपण शिकलंच पाहिजे. नव्याचा आनंदाने स्वीकार केला पाहिजे आणि स्वतःवर काम करायला पाहिजे. विनाकारण इतरांमागे आपले आयुष्य वाया घालवण्यात काही अर्थ नाही. आपण इतरांमध्ये आपला आनंद शोधण्यापेक्षा स्वतःमध्ये आपला आनंद शोधायला हवा. आपल्या आयुष्यातील दुःखाचे सर्वात मोठे कारण हे सुद्धा आहे की आपण आपला आनंद स्वतःमध्ये न शोधता इतरांमध्ये तो शोधत असतो, असेच बघत असतो. याच कारणामुळे एखादी अशी व्यक्ती, मग ती स्त्री असो पुरुष असो, ज्याला आपण आपले सर्वस्व मानलेले असते, ती आपल्यापासून दूर झाल्यावर आपल्याला जगणे अवघड होऊन जाते. याला कारण एकच, आपण आपला आनंद त्या व्यक्तीमध्ये बघत असतो. आपण आपले सर्व आनंदाचे मूळ त्या एका व्यक्तीलाच मानलेले असते. म्हणून ती एक व्यक्ती आपल्यापासून दूर गेल्यावर आपण निराश होतो. आपले आयुष्य आपल्याला भकास वाटू शकते. आपल्याला असेही वाटायला लागते की आपल्याला आयुष्यात आता ती व्यक्ती सोडून गेल्यामुळे काहीच उरलेले नाही. आणि हे असे का होते? तर आपण कोणावर तरी जास्तच अवलंबून राहायला शिकून जातो. कोणाला तरी आपले सर्वस्व मानून बसतो. कोणीतरी एखादी अशी व्यक्ती असते जिला आपण आपल्या जीवनातील सर्व आनंदाचे, चैतन्याचे कारण मानून बसतो आणि मग तीच व्यक्ती आपल्याला सोडून गेल्यावर आपल्याला असे वाटायला लागते की आता आयुष्यात काहीच अर्थ उरला नाही. ज्या व्यक्तीमुळे आपल्या आयुष्यात आनंद होता, आता ती व्यक्तीच जर आपल्याला सोडून निघून गेली असेल तर त्या व्यक्तीसोबत आपल्या जीवनातील आनंदही निघून गेला आहे. आणि असे का होते? तर आपण आपला आनंद इतरांमध्ये बघतो, तसेच तो शोधत असतो. म्हणून आपल्याला आनंदी राहायचे असेल तर आपण आपला आनंद आपल्या स्वतःमध्ये शोधायला हवा, जो इतरांमध्ये शोधत फिरू नये. आणि असे आपण केले तर निराशेशिवाय आपल्या पदरी दुसरे काही पडणे नाही. कारण आपल्या जीवनात असलेली प्रत्येक व्यक्ती आपल्याला कधी ना कधी सोडून जाणार हे नक्की. त्यातच आपण त्या एका व्यक्तीमध्ये आपला आनंद शोधत बसलो तसेच बघत बसलो तर उद्या तीच व्यक्ती आपल्याला सोडून गेल्यावर आपले काय होणार याचा देखील आपण विचार केला पाहिजे. म्हणून कधीही आपण कोणावर इतके अवलंबून राहू नये की उद्या त्या व्यक्तीने आपल्याला सोडून गेल्यावर आपल्याला अजिबातच जगता येणार नाही. म्हणून इतरांमध्ये आपण आपला आनंद शोधणं सोडून द्या, आपला आनंद स्वतःमध्ये शोधला पाहिजे. मित्रांनो, नेहमी आनंदी राहण्यासाठीच्या ह्या टिप्स आपल्याला कशा वाटल्या नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि याचा पार्ट 2 सुद्धा मी लवकरच आपल्यासमोर आणणार आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.